हिसाब लागता हिसाब.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
कसं दादा?
आज वार सोमवार, कोपरगाव मार्केटमध्ये आलेला आहे मित्रांनो. बघा, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
कोण देतो भाऊ, कोण देतो?
बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे काही आज मार्केटमध्ये आलेले आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
दत्तू इंगळे.
दत्तू इंगळे. आज किती गाय आणलेले आहे मार्केटमध्ये?
6-7 आहे.
6-7 गाय आणलेल्या आहे का? या गाय आपल्याच आहे का?
आपल्या चंद्र.
ही किती वेळ येतात ते?
पहिला रुई आदत आहे, खाली कारोडे.
पहिलं रो आदात, खाली कारवड आहे. किती दिवसात जनलेली?
कालची जनलेली.
काल जनलेली आहे का? तर कितीची कवर ती?
ते आता गेली 4-4 लिटरवर गेली.
म्हणजे 8 लिटरची कवर आहे आता.
4-5 4-5, हा 8-9.
किती लिटर दूध देईल वरती?
मी कमी कमी 17-18 दिन पहिले
17-8 लिटर पहिले त्याला दूध देईल.
देईल.
दाताला कशी आहे?
आता ते हा
आता ते अजून काय किंमत सांगितली तिची?
सांगायला 80,000,
सांगायला 80,000 रुपये. यावर आले कमी जादा होऊन जाईल. काय होईल एक फायनल?
कमी जास्त होईल ना. 70,000 फायनल.
70,000 रुपये फायनल होऊन जाईल. बघा मित्रांनो,
ही एक 4 जाते,
ही कशी म्हणले?
ही 4 जात.
4 दात आहे का?
पहिला रुई.
पहिल्यावर 4 दात. किती दिवस टाईम येईल?
तिला अजून 8-10 दिवस टाईम आहे.
8-10 दिवस टाईम आहे का? हिची काय किंमत सांगितली?
ही सांगा 70.
70,000 रुपये आहे का?
हा
यावर आले कमी जादा होऊन जाईल.
हा कमी जास्त होईल ना. ही दुसऱ्यांदा, ही 6 दात.
ही कशी? दुसऱ्यांदा 6 दात आहे का?
हा हिला बी 10-12 दिवस टाईम आहे अजून.
किती टाईम येईल? 10-12 दिवस टाईम आहे का? हिनं पहिलं येतात किती दूध दिलेलं आहे?
18-19.
18-19 लिटर दूध दिलेलं आहे का? हिची काय सांगितली किंमत?
हिचे 75.
75,000 रुपये. व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल. ही कशी?
ही बी 6,000 दुसऱ्यांदा.
6 दात दुसऱ्या हातात आहे का?
हा
हिला किती टाईम आहे?
हिला अजून आली 5-6 दिवसावर.
5-6 दिवस आहे का? हिची काय किंमत सांगितली?
हिची 85
85,000 रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल हिची पण.
होऊन जाईल. ही एक
काय होईल एक फायनल हिची?
80ला होऊन जाईल.
80ला होऊन जाईल का? ही कशी आहे?
हे दुसऱ्यांदा
दुसऱ्या हातात आहे का? दाताला कशी?
6 जाती.
6 दात आहे का? हिची काय किंमत सांगितली?
हिची 85.
85,000 रुपये.
बघा मित्रांनो, सर्व टॉप क्वालिटीच्या गाई आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
यांना 98500 89 764.
98500 89 764. धन्यवाद. बघा मित्रांनो, कोणाला गाई खरेदी करायचं असेल तर यांना संपर्क करा. सर्व टॉप क्वालिटीच्या गाई उपलब्ध आहे यांच्याकडे. घरी पण गाई भेटतील का आपल्या?
हो, घरी गाई भेटते.
बघा मित्रांनो, घरी पण गाई राहतील. आपला गोठा कुठं आहे आपला?
गोट्यावर गाई राहते ऑनलाईन. संगमनेर जोरवा.
जोरव्याला आहे का? संगमनेर जोरव्याला राहतो. बघा मित्रांनो, संगमनेर तालुक्यात जोरवा म्हणून आहे, तिथं यांचा गोठा पण आहे. कॉन्टॅक्ट करा. चालेल. बघा बघा मित्रांनो. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. नवनाथ बाळासाहेब लांडगे,
नवनाथ बाळासाहेब लांडगे, राहणार चांदे कसारे.
चांदे कसारे.
आज किती गाय आणलेले आपण?
आज चार गाई आहे.
4 गाई आहे का? ही कशी गाई?
पहिलं गरोड आहे, चार दात.
पहिलं 4 दात मित्रांनो. बघा गाय एकदम आटोक बाजी.
हो.
काय किंमत सांगितली जी?
75,000.
75,000 रुपये. दातार कशी?
4,000.
4 दात आहे का?
हो.
काय होईल एक फायनलीची?
हो, मग व्यवहारात बसले होईल ना कमी जादा होईल.
कमी जादा होऊन जाईल का?
हो मग.
ही कशी?
ही सहा दाते, ही दुसऱ्या वेताला आहे.
6 दात दुसऱ्या हाताला की पहिल्या हातात किती दूध दिलेलं आहे?
पहिल्या वेताला 17-18 लिटर चाललेली.
17-18 लिटर चाललेली आहे का?
हो.
काय किंमत सांगितली तिची?
65,000.
65,000 रुपये. बघा मित्रांनो, ही पण आहे का?
पलीकडली एक आहे.
ही मित्रांनो बघा, थोडी क्रॉस ब्रीड मध्ये आहे. हिची काय किंमत सांगितली?
हिची 70,000 रुपये.
70,000 रुपये. किती वेळ येतात ही?
ही पहिलं गरोड चार दात.
पहिल्यावर 4 दात कारोड आहे का? दाताला कशी? 4 दात.
चार दात, चार.
दुधाला कसं चालन?
आता पहिलं गरोड तरी माझ्या अंदाज ती 17-18 लिटर चालेल पहिलं.
17-18 लिटर चालन. बघा मित्रांनो, पहिलं रुई क्रॉस ब्रीडची वासरी चांगली. हिची काय किंमत सांगितली?
कोणतीची?
हिची 70,000 रुपये.
हिची 70,000.
व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल.
हो मग होईल ना कमी झाला.
बघा मित्रांनो, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9890734055.
9890 73 73 40 55.
734055. 55. हो.
चालेल दादा, धन्यवाद.
काय गोष्ट.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव तुषार कुरे,
तुषार कुरे, राहणार श्रीरामपूर.
श्रीरामपूर.
आज किती गाय आणलेले दादा मार्केटमध्ये?
मी 8 गाय आणलेल्या.
8 गाय आणलेले आहे का? ही गाय किती वेळ येतात ती?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? किती वेळ येतात ती? तिसऱ्यांदा आहे का?
हो, तिसऱ्यांदा.
दाताला कशी?
कडदात आवरेल.
कडदात आवरीवरती. किती टाईम आहे जाणायला?
4-5 दिवस घेईन.
4-5 दिवसात खाली होऊन जाईल. काय किंमत सांगितली जी?
म्हणजे 90,000 रुपये.
90,000 रुपये. दाताला कशी?
कडदात आवरेल.
कडदात आवारी. बघा मित्रांनो, 90,000 रुपये.
लेंगे.
काय होईल एक फायनलीची?
होईल ना यावर कमी जादा.
व्यवहारात कमी जादा होऊन जाईल. ही कशी शेजारची?
ती बी मांडीवर आहे. तिला पण 10-12 दिवस बाकी.
मांडीवरती 10-12 दिवस बाकी. किती वेळ येतात ती?
ही तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? हिची काय सांगितली?
हिचे 75,000.
75,000 रुपये. बघा मित्रांनो, ही कशी?
ती पहिल्यावर करवट आदत.
पहिल्यावर हातात आहे का? हिला किती टाईम आहे?
हिला 8 दिवस बाकी.
8 दिवस. हिची काय किंमत सांगितली?
80,000.
80.
ही कशी?
एवढी गायला पाणी ती बी पाहिलं वास.
ही पहिलं रोही दाताला कशी?
हे दोन आहे.
दोन दात आहे का? हिची काय किंमत सांगितली?
70,000.
70,000 रुपये आहे का? हिची पण व्यवहार चालू कमी जादा होऊन जाईल ना? काय होईल नाही फायनल?
मागं पुढे यावर झाले करून टाकून.
करून टाकू. ही कशी?
ती बी मांडी होय.
किती वेळ येतात ही?
ती चौथ्यांदा.
चौथ्यांदा आहे का? दाताला कशी?
ती कडदा धावलेलं आहे.
कडदातावर येईल. काय होईल हिची फायनल?
तिचे 55,000.
55,000 रुपये. बघा मित्रांनो, ही कशी?
वेलेली.
जनलेली का?
हा, तिला खाली कारवड आहे.
खाली काय? कारवड आहे. किती दिवसात जनलेली?
ही गुरुवारी जाणलेली.
गुरुवारी जनलेली. आज किती लिटर दुधावरती आता?
ते एका टायमाला 10 लिटर दूध पक्का आहे. दोन्ही टायमाचं 20 लिटर पिळवून देऊ.
पक्का 20 लिटर दूध पिळून देऊ. बघा मित्रांनो, 10 लिटर दूध आहे. किती वेळात खाली झालेली?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. खाली वासरी आहे का गोर आहे?
हा, कारवड.
कारवड आहे. बघा मित्रांनो, हिची काय सांगितली?
तिचे 75,000.
75,000 रुपये 20 लिटरच्या बोलीत. बघा मित्रांनो, 20 लिटरच्या बोलीत 75,000 रुपये किंमत आहे. ही कशी?
ती काल सकाळी जण येते.
काल सकाळी जाणलेली का? किती वेळात खाली झालेली?
हे दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. काय खाली?
खाली गोर आहे.
गोर आहे. बघा मित्रांनो, खाली गोर आहे.
कोणती रे
ही कशी दुधाला कशी?
चिकट आहे तिला. तिला मालकाने एका टायमाला 10 लिटर पिळलेले सांगितलेले आहे.
हा, आता किती लिटरची कवरती तरी?
आता तिला 6-6, 7-7 लिटर चिक पक्का चालू.
6-6, 7-7 लिटरची पक्क आहे.
हो.
बघा मित्रांनो, हिची काय किंमत सांगितली?
हिचे 75,000.
75,000 रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल. ही कशी?
ती पाराटी.
पाराटी आहे का? किती दूध किती हिला?
हिला महिना झालेला आहे जणू. हिला आता 10 लिटर दूध पक्का आहे.
महिना झालेला एक जणून. 10 लिटर दूध पक्का आहे. किती वेळात खाली झालेली?
हे चौथ्यांदा.
चौथ्यांदा. बघा मित्रांनो, चौथ्यांदा खाली झालेली. काय किंमत सांगितली हिची?
हिचे 45,000.
45. ही या नाही आपल्या नाही या. बघा मित्रांनो, एवढ्या काही आहे. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे ना?
8055 06 21 11.
8055 06 21 11. दादा दादा धन्यवाद. बघा मित्रांनो, गाई खरेदी करायचा असेल संपर्क करा यांना. बघा मित्रांनो, दोन दाते.
जोडाच घ्या ना माऊली मामा. ही बी कारोड पण.
हा, नमस्कार.
नमस्कार.
आज किती गाय आणले काय?
गाय आहे 4-5 आहे.
4-5 आहे की? ही कशी?
1, 2, 3, 4 मांडीवर आहे, 2 दात पहिल्यावर.
मांडीवर दोन दात पहिला रोई का? काय किंमत सांगितली हिची?
सांगायला तिची 90,000 रुपये.
सांगायला 90,000 रुपये. दोन दात आहे का?
2 दात आहे पहिलं.
बघा मित्रांनो दात. दोनच दात आहे. काय होईल किती फायनल?
होईल ना, होईल होईल होईल.
होईल कमी जादा व्यवहार आल्यावर. बघा मित्रांनो, टॉप वाडा बरं,
काय म्हणली?
वाडा ना थोडी पुढं वाडा.
अजून कोणते आहे दुसऱ्या?
एक आहे.
ही कशी?
हो, आत्ता जण एक दीड तास झाला. जार बी रोख बडा खाली कारवड.
आत्ताच आत्ताच जनली मार्केटमध्ये?
हा दा हा.
किती वेळात जनलेली?
काही इथंच जनली ना.
किती वेळात जनलेली?
पहिलं रुई चार दात.
पहिल्यावर चार दाते. बघा मित्रांनो, खूप टॉप क्वालिटी वासरी. काय खाली?
कारवड झाली कारवड.
कारवड आहे का? काय किंमत आहे हिची?
ते त्याला माहिती.
बाबा, हिची काय किंमत सांगितली? हिची काय किंमत सांगितली?
1,10,000 रुपये.
1,10,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. बघा, टॉप क्वालिटीची वस्तू आहे. व्यवहार झाले, कमी जास्त होऊन जाईल. किती वेळ झाला जणून?
होईल ना. रात्री जनलेली.
रात्री जनलेली का? जार बीर व्यवस्थित पाडलेला आहे. ही कशी?
ते काल जाणेली.
ती जनलेलीची.
ही काल जनलेली का? हिच्या खाली काय?
गोर आहे.
हिच्या खाली गोर आहे. ही किती लिटर चालन? किती लिटरची कवरती आता?
14-15 लिटर दूध होतात.
14-15 लिटर दुधावरती. हिची काय किंमत सांगितली?
75,000.
75,000 रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल. ती पण आपलीच आहे का? ती किती वेळात आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्यांदा. तिची काय किंमत आहे?
60,000.
60,000 रुपये. ती कशी चालन दुधाला?
तर आपला व्यापार आहे बुवा, मी काय सांगावं, पण शेतकऱ्यांनी सांगितले 14 लिटर पिळेले म्हणून.
शेतकऱ्यांना 14 लिटर सांगेल मित्रांनो. आता जे देईल ते देईल अशा हिशोबानं. 60,000 रुपये किंमत आहे. चालन बाबा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9922 311676.
9922 311676. चालन बाबा, धन्यवाद धन्यवाद. बघा मित्रांनो, सर्व टॉप क्वालिटीच्या वस्तू आहे. खरेदी करायची असेल संपर्क करा.
आतलीच घाला तुम्ही, आतलीच घाला आणि मग
तेव्हा बघा मित्रांनो,
आज आला डायरेक्ट घाला. जरा सोडा बिडा जरा.
एकदम टॉप क्वालिटीची वस्तू आहे. घ्यायची असेल तर हे करा. चालेल, धन्यवाद. नमस्कार दादा.
हा.
नमस्कार. आज किती गाय आणलेले आहे?
आठ.
8 गाय आणलेले आहे. ही कशी? ही कशी?
का बने.
गाभणी. किती वेळ ते?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. काय किंमत सांगितली तिची?
त्यांना माहिती, मला नाही माहिती.
ते तर बोलले तुला माहिती, त्यांना बोलो. बघा मित्रांनो, त्याला किमती नाही माहिती, किंमत नाही माहिती.
बोल ना, 70, 75, 80, 85 बोला.
या ही कशी?
ये दो पहिलं रुई.
पहिला रोई का? किती टाइम येईल?
10-12 दिवस.
10-12 दिवस टाइम आहे. काय किंमत आहे?
65.
65,000 रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल. ही कशी जाणलेली का?
ही जणेले चार दोन दात.
किती दिवसात जाणलेली? दोन दात. किती दिवसात जाणलेली?
ते 10-12 दिवस होईल.
10-12 दिवस. किती लिटर दुधावरती आता?
आता 13-14 झाले.
13-14 लिटर दुधावरती. काय किंमत सांगितली?
60,000.
60,000 रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल.
हा.
बघा मित्रांनो, 60,000 रुपये किंमत.
ही दोन दात.
दोन दात आहे का? ही जनलेली का?
हा.
खाली काय आहे?
गोर आहे.
गोर आहे. किती दिवसाची जनलेली?
8 दिवस.
8 दिवसाची. बघा ना, 8 दिवसाची जनलेली. हिची काय किंमत सांगितली?
60,000.
60,000 रुपये. व्यवहार झाली, कमी जादा होऊन जाईल. दूध किती आता खाली?
आता 12-13 वर आहे.
12-13 लिटरवरती आहे. ही कशी?
मांडीवरची.
मांडीवरती. काय पहिलं रुई का का पहिलं रू? 4 दात पहिलं रू. 10-12 दिवस टाइम आहे. 85,000 रुपये किंमत.
मागं पुढं होईल.
मागं पुढं होऊन जाईल. बघा मित्रांनो, ही कशी?
ही मांडीवरची.
किती वेळ येतात ही?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. दाताल कशी?
6 दात.
6 दात. दाताला 6 दात आहे. बघा मित्रांनो, दुसऱ्या येतात ती.
65,000.
65,000 रुपये किंमत आहे. या कशा आहे?
ही बी जाण्याला आहे 10-12 दिवस.
किती दिवस टाइम येईल? 10-12 दिवस.
8 दिवस.
किती वेळ येतात ती?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. दाताला कशी?
6 दात आहे.
6 दात. बघा मित्रांनो, 6 दात आहे.
या बांधे.
ही कशी?
ती जाण्यालाच आहे.
जाणायला आहे का? किती वेळ येतात ही?
ती तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. बघा मित्रांनो, तिसऱ्यांदा 55,000 रुपये किंमत आहे.
55,000.
इसाक भाई, आपला नंबर द्या.
या 9604 9827 83.
9604 9827 83. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो बघा,
हा दिली 2 300 2 5.
पवार शेठ नमस्कार म्हणलं. अ पवार शेठ नमस्कार.
हा नमस्कार.
काय चाललंय?
हे काय
किती गारवडी आज?
आज 20 आहे.
20 आहे का?
हा गाभण मग एक दोन गाभण आहे, काय आदात आहे त्याच्यामध्ये दोन दात आहे.
कसे आहे गाबा काही? या ना इकडून, या इकडून. कोणती गाभण आहे का? किती महिने गाभण आहे?
ही 3 महिन्याची गाभण आहे.
3 महिने गाभण आहे का?
हा
काय किंमत सांगितली याची?
सांगायला शे 55,000 रुपये.
55,000 रुपये. 55,000 रुपये का? 3 महिने गाभण. दाताला कशी?
दोनच दात बच्चा आहे,
2 दात बच्चे. बघा मित्रांनो, 3 महिने गाभण आहे, 55,000 रुपये किंमत आहे. व्यवहार झाले कमी जादा होऊन ना.
कमी जास्त होईल.
बाकीच्या कुठे आहे?
बाकीचे काय नाही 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 परवडत आहे का?
या ना, या इकडे. बघा मित्रांनो, कसे आहे रे आजची?
या आदत आहे.
आदात आहे का? काय रेट आहे यांचा?
हा.
सरासरी काय भाव काय?
यांचा 25चा भाव आहे, कमी जास्त होऊन जाईल.
25चा भाव आहे, कमी जादा होऊन जाईल. आणि त्यांचा?
त्यांचा 22चा भाव आहे, कमी जास्त होऊन जाईल.
बघा मित्रांनो, त्या 22च्या भावानं आहे, या 25च्या भावानं आहे, कमी जादा होऊन जाईल. घ्यायचे असेल संपर्क करा. चालेल मग. बघा मित्रांनो,
अरे दे का पांगाला
सांगतो पाहायच्या आधीच.
निघ निघ म्हणलो. शेठ जय हरी.
जय हरी.
अहो द्या.
बघा मित्रांनो, व्यवहार चालू.
अरे आदत आहे. हा. अहो नाही शेठ, ती इथंच मागा द्या.
फक्त बोलले तर सौदा आहे. अरे दात दाखव.
हे फक्त आपले घरचे माणसे, हे फक्त झालं तर द्या.
हे दात पा दात. आदत येते का? दात केलेलं आहे काय? हे आदत आहे, दात केलेलं नाहीये.
ती हेच म्हणतो ते, हे हेच म्हणतो ते, पण टिकलं तर इथं द्यावं कारण.
त्यांना म्हणू दे काही, त्यांना म्हणू दे काही.
अहो नाही फक्त,
किंमत आहे तुला मग.
अहो शेठ तुमची किंमत आहे म्हणून फक्त. हो झाली द्यायची काय इकडं मोकळं 23,000 रुपयाला मोकळं उघड झाकून लपून नाही.
23,000 रुपये मार.
नाही म्हणतो तो.
मार.
अहो शेठ नाही माहिती आहे.
बरं, हजार मी अरे
अरे फक्त ऐका, बोन येतं सौदा आहे. अरे बोन येतं सौदा आहे.
अ शेठ
जीव घालून नका घेऊन आमला तरी.
बंद बंद बंद. पिशी चक्कर घे डॉक्टर.
घ्या चेक करून.
घे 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 घे, तूच घे तो आता.
घे कुठं घ्यायचं?
नमस्कार. केवढ्याला घेतली?
नमस्कार.
केवढ्याला घेतली?
23,000 रुपयाला.
23,000 रुपयाला. घरीच घेतली का आपल्या?
नाही, जोडीदाराला दिली घेऊन.
जोरदार घेतली का? 23,000 रुपयाला. बघा मित्रांनो, 23,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. चालेल, धन्यवाद.
हो.
सोडून टाका ना, बांधलेली तसं.
बघा मित्रांनो, शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज किती गाय आणलेले?
आज आहे पाचच आज.
पाचच. आज लय कमी गाय आणल्या.
घरी शिकले काय?
घरीच विकल्या.
माझ्या घरी तिकडे 15 गाय आहेत.
15 गाय होत्या. बघा मित्रांनो, किती वेळ ते?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? काय किंमत सांगितली?
सांगाल ती 45 45 45 45.
हा, 85. 45,000 रुपये. किती वेळ ते?
दुसऱ्या येताला.
दुसऱ्या येतात आहे का?
हा,
बघा मित्रांनो, 45,000 रुपये किंमत आहे.
6 जाते.
6 दात वासरी. दुधाला काय चालेल?
20 लिटर देईन भाऊ.
20 लिटर देईल का? दात बघू.
दाताला आहे ना. ए दात दाखव सांग त्याची. जाऊन दे दात.
बरं जात चला. दाताला चांगली काय नाही, नवट गाई मित्रांनो.
तिसऱ्यांदा.
काय किंमत सांगितली?
तिचे 65 हजार.
65,000 रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा.
बघा मित्रांनो, 65,000 रुपये म्हणते. आता ते 45 म्हणले होते, पण हे 65 म्हणते.
ही एक मांडी रे भाऊ, 6 कार दुसरा दुसरा पेशी.
6 दात गारोडे. हिची काय सांगितली?
हिचे 45 45 तर भाव आहे सगळ्या.
45च आहे का? दोघींचे तिचे 65 सांगितले त्यांनी.
त्यांची ही आपली
हा का? चालन. काय होईल एक फायनल? व्यवहार झाले होऊन जाईल.
फायनल फायनल 40 लिहून टाकू.
40ला देऊन टाकू. बघा मित्रांनो, इथले इथे कोणाला घ्यायचे असेल 40,000 रुपयाला तर घेऊन टाका. आपला व्हिडिओ दाखवा त्यांना. बाकीचे अजून कोणते?
ही तपासून आहे.
ती तपासून किती महिने तपासून?
ही एक मांडीवर आहे. ही तपासून पहा.
तपासून कशा या?
हे 4-4 महिन्याच्या गाभण आहे, 6-7 करोड.
हा का? काय किमती यांच्या? रेट काय यांचे?
हिचे 50, हिचे 40.
हिचे 50. किती महिने?
4 महिने.
4 महिने. दूध किती खाली?
9 लिटर.
9 लिटर दूध आहे. बघा मित्रांनो, 9 लिटर दूध आहे, 4 महिने गाभण आहे. घ्यायची असेल संपर्क करा. हिची काय किंमत आहे?
हिचे 40.
40,000 रुपये. ही किती कशी जाणायला आहे का? किती वेळात आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. बघा ही कशी इकडली?
ही बी जाणार आहे.
ही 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 कशी तपासून आहे का? 4 महिन्याची.
ही काय नाही.
हिची काय किंमत सांगितली?
तिची 45.
45. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
9604 19 97 43.
9604 19 97 43. चालेल ना, धन्यवाद. आपला पण कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
संपर्क द्या ड्रायव्हर.
72 18 43 99 72.
7218439972. चालन. बघा मित्रांनो, नंबर सांगितला यांनी. काय घ्यायचं असेल संपर्क करा. रिजनेबल रेटमध्ये काही. मित्रांनो, कारवाडी सर्व.
तुम्हाला शब्द आहे, तुम्हाला शब्द आहे फक्त.
ओ कुठं नाही भेटत एवढ्या फुकट.
एवढं फुकट कुठे जा दुसऱ्या दावणी कोणत्या पण असं भेटलं नाही, ही वस्तू नाही भेटत.
व्हिडिओ बघा मित्रांनो, सर्व टॉप क्वालिटीची गाई उपलब्ध आहे.
आले का तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार.
आज किती गाई आहे?
तीन आहे.
तीन आहे का? कसे आहे आज?
एक तपासून आहे, एक पाराठी आहे आणि एक मांडीवरची.
हा, एक तपासून, एक पारटी, एक मांडीवरची. कोणते कोणते गाई आहे?
एक, दोन आणि तीन.
ही कशी आहे?
कोणती ही?
ही जनायला आहे.
ही जणायला आहे.
किती वेळात जनायला आहे?
पहिलं रे चार दात.
पहिल्यावर चार दात आहे. क्रॉस ब्रीडचं आहे. बघा मित्रांनो, क्वालिटी राहील दुधाला. काय किंमत सांगितली हिची?
65,000.
65,000 रुपये. बघा मित्रांनो, 65,000 रुपये किंमत आहे. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. दाताला कशी?
चार दात आहे.
चार दात वासरी. बघा मित्रांनो, ही कशी?
ती पाराठी.
पाराटी. दूध किती?
8 लिटर तिला.
8 लिटर दूध आहे. काय किंमत सांगितली तिची?
तिचे 30,000 रुपये सांगा.
30,000 रुपये सांगायला आहे. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, तपासून किती महिन्याची तपासून आहे?
हे तपासून आहे. 5 महिने.
5 महिन्याची. काय किंमत सांगितली हिची?
45,000.
45,000 रुपये. दाताला कशी?
चार दात.
चार दाते. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटी चार दाते. दुधाला किती आता?
दूध आता 7 लिटर दूध.
7 लिटर दूध आहे. चालेल. बघा मित्रांनो, 7 लिटर दूध आहे. घ्यायचे असेल संपर्क करा. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9822 87 09 06.
9822 87 09 06. चालेल, धन्यवाद. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीची दावण आहे. बबलू शेठ नमस्कार. बबलू शेठ, आज किती गाय आणलेले आहे?
आज सहा गाई आमच्या.
6 गाई आहे का? कशा आहे? मांडीवरती का सगळ्या?
सगळ्या मांडीवरचे.
हे गाय आपल्या आहे का?
हा.
या ना बबलू शेठ, या. या कशी? का बने जोडा कसा आहे? का बने? किती वेळ येतात ते?
पहिलोरी ही पहिलोरी आहे आणि दुसऱ्यांदा आहे.
हा, एक पहिल्यावर एक दुसऱ्यांदा. काय किंमत सांगितली यांची?
किंमत काय बोले दोन जोडे का?
75चा आहे का? पाय दाताला कशा दाता?
एक ही चार दात वासरी आहे, सहा दात.
हा, एक 4 दात वासरी आणि एक 6 दात वासरी.
सात.
बघा मित्रांनो, 75,000 रुपयाची. ही कशी आहे?
ही सहा दात कोण्या काढेल?
6 दात पुणे आहे का? दुसऱ्या हातात आहे का? हिची काय किंमत सांगितली?
हिची 75,000.
75,000 रुपये. बघा मित्रांनो, हिची पण 75,000 रुपये. ही आपलीच आहे का शेजारची? ती नाही का आपली? बघा मित्रांनो, एवढे आहे. ही आपल्या आहे का? हिची कशी? किती वेळ जाते? दोघींना 8-8 दिवस आहे. किती वेळ जाते?
सहा दुसऱ्यांदा ती पहिल्यांदा.
एक दुसऱ्यांदा, एक पहिल्यांदा. यांची काय किंमत सांगितली?
85.
85 भावाला. बघा मित्रांनो, 85 भाव आहे. घ्यायचा संपर्क करा. बबलू शेठ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9850 74 39 99.
9850 74 39 99. बघा मित्रांनो, गाई यायचं आहे का अजून?
अजून गाई यायची आपल्या.
किती गाई आहे आज?
आज 7-8 गाई.
8 गाई आहे का? अजून येऊ राहिल्या गाई?
हो, गाडी तू राहिली.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. धन्यवाद बबलू शेठ.
हा.
शेठ नमस्कार. आज किती गाय आणलेल्या आहे मार्केटमध्ये?
एकच आहे, विकल्याच घरी.
आज एकच गाई आहे का? विकल्या का? किती गाई आहे आज? एक गाई आहे, विकल्या.
एकच आहे.
कशी जनलेली की?
जनेल रे.
किती वेळात जनलेली?
दुसऱ्यांदा आहे आता.
दुसऱ्यांदा.
हा.
हा का मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे. काय झालेलं आहे खाली? काय गोर आहे का?
गोर आहे खाली. हा.
बघा तर खाली गोर आहे. काय किंमत सांगितली याची?
हे सांगायला 65.
65,000 रुपये.
हा.
किती दिवसात जनलेली?
हिला म्हणजे आता 5-6 दिवस आहे, 5 दिवस झाले.
5 दिवस झालेली. बघा मित्रांनो, 5 दिवस झालेली.
हा.
काय किंमत सांगितली याची?
65 सांगितलेले.
65. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
व्यवहार होईन, कमी जास्त होईन.
काय वाटतं आज मार्केट कसं आहे?
आहे पण थोडं लोक दमानीच येते ना.
म्हणजे हा नंतर येतील, लेट येतील, लांबून येते.
येते ना. हा.
भरपूर क्रेज आहे तरी, भरपूर गर्दी आहे. बघा मित्रांनो, चालेल. काहींचे बा आजार काही वाढल्यासारखे वाटतंय का?
हा, वाढले ना. आता माझ्या घरी 5-6 गाय विकल्या घरी.
वाढल्यासारखं 6 गाई विकल्या.
हा.
बघा मित्रांनो, 6 गाई घरीच विकलेल्या आहे श्रीरामपूरला, अशोक कारखाना श्रीरामपूरच्या पुढं.
हा, अशोक कारखाना श्रीरामपूरच्या पुढं.
बघा मित्रांनो, चालन. धन्यवाद.
काय?
मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.